नमस्कार, मी DDM न्यूजच्या माध्यमातून संपादक भीमराव धुळे. पनवेल महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या अधिकृत उमेदवार, महाविकास आघाडीच्या शेकाप पक्षाच्या अधिकृत उमेदवार शीतल माळवे मॅडम यांच्याकडे आलेलो आहे. त्यांच्याकडून जाणून घेऊया या प्रचाराबद्दल, त्यांनी कशा पद्धतीने आघाडी घेतली. मॅडम, सांगा.
सर्वप्रथम मी Dhagdhagthi mumbai यांचे आभार व्यक्त करते, कारण तुम्ही माझ्यापर्यंत माझ्या कामाचा आढावा घेऊन जनतेपर्यंत माझे प्रश्न म्हणा तुम्ही पोचवण्याचं काम केलं आणि संधी देताय, त्याच्याबद्दल सर्वप्रथम आपले धन्यवाद.
आपण ह्या मतदारसंघामध्ये गेले अनेक वर्ष इथं राहताय. आपण अनेक समस्या जनतेच्या सोडवल्या आहेत. सामाजिक बांधिलकी म्हणून आपण महिलांचे विविध प्रश्न आपण सोडवले आहेत. जसं आता आपण तुम्ही सांगितले की ह्या ठिकाणी नागरिक समस्या फार मोठ्या प्रमाणात आहेत. रस्ते असू द्या, गटारे असू द्या किंवा पाण्याचा गंभीर प्रश्न आहे. आपण मतदारांनी आपल्याला आशीर्वाद दिला तर आपण कोणत्या पहिले प्रश्न सोडवाल?
सर्वात मोठा प्रश्न पहिला सोडवेल की पाण्याचा प्रश्न हा सर्वात मोठा प्रश्न आहे, तो सोडवेल. राहिली गोष्ट रस्त्यांची, रस्त्यांची कामं वेळोवेळी होत नाही आहेत. म्हणजे भूक लागते तेव्हा माणसाला जर जेवायला नाही दिलं, बरोबर, तर जे भूक लागल्यानंतर जेवण देऊन काही फायदा नसतो, तसं इथं झालेलं आहे. रस्त्याची कामं पावसाळ्याच्या आधी कामं व्हायला पाहिजेत, कारण रस्त्याची कामं लवकर होत नाही आहेत. गटरं साफ पावसाळ्याच्या पहिली गटरं साफ होत नाही, त्याच्यामुळे पाणी पूर्ण तुंबलं जातं. मग लोकांच्या जे ग्राउंड फ्लोअरला आहेत, फर्स्ट फ्लोअरला आहेत, ग्राउंड फ्लोअरला राहणाऱ्या लोकांच्या घरात पाणी जातं. हा खूप मोठा विषय आहे. राहिली गोष्ट महिला सक्षमीकरणाची, तर शीतल सोशल हेल्प फाउंडेशनच्या माध्यमातून गेले 3 ते 4 वर्ष झालं मी काम करत आहे. आपली संस्था सेक्शन 8ला रजिस्टर आहे. त्या संस्थेच्या माध्यमातून आपण 392 महिलांना आतापर्यंत रोजगार निर्मिती करून दिलेला आहे. दुसरा विषय, ज्या गावावरून ज्या मुली येतात बाहेरून, त्या सिंगल मुली असतात इथे, त्यांचं संरक्षणाचा विषय असतो. हा संरक्षणाचा विषय आपण शीतल सोशल हेल्प फाउंडेशनच्या माध्यमातून आपण त्यांचं संरक्षण इथे कळंबोलीत करत आहोत. कळंबोली असेल, कामोठा असेल, फक्त प्रभाग 10 पुरताच हा एरिया मर्यादित नाही. राहिली गोष्ट ज्या निराधार महिला आहेत त्यांच्यासाठी आपण रोजगार निर्मिती करून देत आहोत. निराधार मुलं आहेत, दिव्यांग मुलं आहेत, तृतीय पंथ LGBTQ आहे, अशा बऱ्याच विविध कामं आपण सामाजिक करत आलेलो आहोत. त्याच्यानंतर महाविकास आघाडीने मला एक मौका दिला आहे. शशिकांत शिंदे साहेबांनी जो माझ्यावरती विश्वास ठेवला, शिंदे साहेबांनी मला तिकीट दिलं, त्या तिकीट माझ्यासाठी खूप मोठी गोष्ट आहे की मी एक मेंढपाळाची मुलगी आहे आणि कमी वेळात मी खूप इथं सामाजिक कामातून मी हे सगळं उभा केलेलं आहे. तो विश्वास माझ्यावरती शशिकांत शिंदे साहेबांनी जो ठेवलेला आहे त्या विश्वासाचं मी सोनं करून दाखवेल, एवढं मी जनतेला सांगू शकते की मला तुम्ही एक मौका द्यावा.
आणि त्या मोक्याचं मी खूप काही पुढे करून दाखवेल, एवढं मी आश्वासन नाही तर हे मी ठामपणे सांगू शकते माझ्या जनतेला.
आपल्याला असं आव्हान वाटतंय का की आपल्या समोरचे जे काही उमेदवार आहेत त्यांचं तुम्हाला काय आव्हान आहे?
आता माझ्यासमोर जे उमेदवार आहे ते पण मी एक धनगर समाजाचे आहे. समाज म्हणून इथं मी उतरलेलीच नाही, कारण बाकी अनेक समाजाच्या ज्या महिला आहेत किंवा अजून जी जनता आहे ती आपल्याबरोबर जुडलेली आहे. आणि माझ्या ज्या समोर उमेदवार जे आहेत विरोधात ते पण एक धनगर समाजाची व्यक्ती आहे. मला व्यक्तीशी विरोध नाही आहे, मला विरोध आहे विचारांशी. म्हणजे तुम्ही किती लोकांपर्यंत पोचला, तुम्ही किती लोकांच्या अडचणी, किती कामं केली, हे खूप महत्त्वाचं आहे. हे जनता ठरवेल, हे ठरवणारी मी कोण नाही आहे, कारण जनता ठरवेल की बाबा या व्यक्तीमध्ये आणि या व्यक्तीमध्ये किती फरक आहे. तर जनतेने एकदम विचार करून मतदान करावं आणि अशा व्यक्तीला निवडून द्यावं की रात्री बेरात्री ती जी निवडलेली व्यक्ती ती आपल्यासाठी उभी राहील.
या मतदारसंघामध्ये ताईंच्याकडून अनेक महिलांच्या सक्षमीकरणाबाबत लढा त्यांनी उभा केलेला आहे, त्यांना न्याय मिळवून दिलेला आहे, त्यांना रोजगार उपलब्ध करून दिलेला आहे. असाच लढा त्यांचा कायम पुढे चालू राहावा. जनतेला आपण काय आव्हान कराल?
जनतेला मी एकच आव्हान करू शकते की ही लढाई जनशक्तीची आहे, ना की धनशक्तीची. कारण जनशक्ती एवढी ताकदवर असते की धनशक्तीला हरवू शकते. कारण धन हे थोड्या काळासाठी राहणार आहे, पण जनशक्ती तुम्ही स्वतः एवढे सक्षम व्हा की तुम्हाला कुणी खरेदी करू शकलं नाही पाहिजे. आणि जो उमेदवार आणि जो जनतेच्या जो मतदार आणि उमेदवाराच्या जो मधला जो प्रेम आहे ते तुम्ही डायरेक्ट क्वेश्चन आन्सर किंवा तुमचे प्रश्न मांडता आले पाहिजे. असा तुम्ही उमेदवार चॉईस करा, असं मला जनतेला सांगू इच्छिते. आणि येत्या 15 तारखेला मतदान आहे, तर मतदानाच्या दिवशी तुम्ही जनशक्ती दाखवा असं मी माझ्या जनतेला आवाहन करते. त्या 15 तारखेला मतदान आहे, त्या मतदाना दिवशी आम्ही महाविकास आघाडीचा पूर्ण पॅनल, चौघांचा पॅनल आहे, चौघांच्या पॅनलची निशाणी शिट्टी आहे. शिट्टीसमोरील बटन दाबून आमच्या पूर्ण पॅनलला भरघोस मतांनी विजयी करावं अशी मी माझ्या जनतेला विनंती करते.